नमस्कार मित्रांनो, जरांगे हा राक्षस आहे, हिंदुत्ववादी तोडणारा, हिंदुत्वामध्ये वाद घालणारा जरांगे हा राक्षस आहे. लाखो लोक जर मुंबईला गेले तर ते राहतील कुठं, खातील कुठं आणि बाथरूमला जातील कुठं, असं वादग्रस्त वक्तव्य विधान ज्या व्यक्तीने केलं आणि त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये जरांगे पाटलांनी जे काही पुरावे दिले आणि खुलासे केले ते ऐकून सर्व महाराष्ट्रालाही धक्का बसेल. आणि नेमकं यामध्ये घडलं काय आणि कुठे घडलं आणि कसं घडलं हे सविस्तर पाहू. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. छत्रपती संभाजीनगरमध्ये kalicharan maharaj यांनी एका प्रचार सभेमध्ये गेले असता सभेमध्ये बोलत असताना प्रचाराच्या दरम्यान त्यांनी एकेरी नावाचा उल्लेख करत जरांगे पाटलांवरती हल्लाबोल केला शब्दांच्याद्वारे आणि म्हटले की जरांगे हा हिंदुत्व तोडणारा राक्षस आहे आणि त्याने हिंदुत्वाचा विचार केला नाही, भोळ्या बाबळ्या जनतेचा गैरफायदा घेतला आणि तो म्हणेल तिथे सर्व समाजाचा त्याच्यावरती विश्वास आहे. एकेरी उल्लेख केला त्यांनी, सर्व समाजाचा जरांगेवरती विश्वास आहे आणि जरांगेने त्यांच्या विश्वासाचा घात केला. आज दिवसरात्र समाजाला पळवत आहे. मुंबईला गेल्यानंतर तिथे लाखो लोक खातील कुठं, राहतील कुठं, पितील कुठं, शौचालयाला जातील कुठं या गोष्टीचा विचार न करता जे मनाला वाटेल तसं करतो आणि समाजाला आपल्या इशाऱ्यावर नाचवतो. असं वादग्रस्त वक्तव्य हिंदुत्वाच्या विरोधातील जरांगे आहे असा वादग्रस्त वक्तव्य विधान kalicharan महाराजांनी छत्रपती संभाजीनगरच्या प्रचार सभेमध्ये केलं. याला प्रत्युत्तर देत असताना मीडियासमोर जरांगे पाटलांना जेव्हा रिपोर्टरने विचारलं की kalicharan maharaj तुम्हाला हिंदुत्ववादी तोडणारा राक्षस आहे असं म्हटले, त्यावेळेला kalicharan महाराजांच्या विरोधात त्यांना उत्तर देत, त्यांच्या त्या विधानाला उत्तर देत जरांगे पाटलांनी उत्तर दिलं की आम्ही शिवरायांचे अनुयायी आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही अनुयायी आहोत. आमच्या विचारामध्ये जे काही आहे ते आमच्या सर्व मराठा समाजामध्ये, बांधवामध्ये आणि माझ्यामध्ये शिवाजी महाराजांचे विचार आहेत, जिजाऊ आई जिजाऊ मातेचे संस्कार आहेत, छत्रपती संभाजी महाराजांचे संस्कार आहेत. आम्ही माता माऊल्यांना आई बहीण मानतो. आम्ही जिथं काही उपयोग नाही बोलण्यामध्ये तिथं आम्ही आमची एनर्जी वाया घालत नाहीत. आमचं ध्येय जे आहे, आमचं लक्ष जे आहे, आम्ही त्याकडे फोकस करतो. अशा वाही गोष्टींकडे आम्ही लक्ष देत नाहीत आणि आमचं आचरण, आमची नियती ही आम्ही आमच्या डोळ्यासमोर छत्रपतींना समोर ठेवून आम्ही आमचं जीवन व्यतीत करतो. वारकरी संप्रदायाला मी खूप मानतो, परंतु वारकरी संप्रदायामध्ये या kalicharan महाराजासारखे काहीतरी बोटावर मोजण्या इतके आहेत जे की कीर्तन करून, भजन करून पैसे मागतात, दुसऱ्याचंच फुकट खातात. असं विधान करत असताना जरांगे पाटलांनी अजून सांगितलं की हाच तो महाराज आहे जो की एके दिवशी म्हणला होता, एका इंटरव्ह्यू म्हणला होता आणि त्यावरती खूप वाद झाला होता. हा तोच महाराज आहे सुंदर स्त्रिया, सुंदर महिला पाहून त्यांच्याशी भोग घेतला पाहिजे असा म्हणणारा महाराज म्हणजे तो हा kalicharan maharaj आहे आणि त्यानं माझ्याविषयी काही बोलावं इतकी त्यांची पातळी नाही आणि इतका मी छोटा नाही, असं स्पष्ट वक्तव्य करत असताना जरांगे पाटलांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे कालीचरण महाराजांच्या वक्तव्यावरती. तर यामध्ये प्रचार रॅलीमध्ये या इलेक्शनमध्ये बऱ्याच घडामोडी झाल्या. प्रचार रॅलीमध्ये बरेचसे एकमेकांवरती प्रत्युत्तर शब्दांचा हल्लाबोल झाला. तर यामध्ये बोलत असताना जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही शिवाजी महाराजांचे अनुयायी आहोत, आम्हाला वाईट वागता येत नाही, आम्हाला वाईट बोलता येत नाही, आम्ही आमचा लढा कायम ठेवणार, आमच्या हक्कासाठी लढणार. राजांनी महाराष्ट्रासाठी देशासाठी आयुष्य घातलं, आम्ही आमच्या समाजाच्या आरक्षणासाठी आमचं जीवन व्यतीत करणार, आम्ही आरक्षण मिळवणार. आम्हाला किती जरी आडफटे आले, कालीचरण महाराजांसारखे असे किती जरी आम्हाला आडवे आले, विरोध करणारे आले, तरी आम्हीही थकणार नाहीत, माघार घेणार नाहीत. आमचा लढा कायमचा चालू आहे. आम्ही अशा किरकोळ गोष्टींकडे आम्ही लक्ष देत नाहीत, असा स्पष्ट हल्लाबोल प्रत्युत्तर जरांगे पाटलांनी kalicharan maharaj यांच्यावरती केलेला आहे, जो की कालच ही घटना घडलेली आहे. तर यामध्ये विचार जर केला तर मराठा आरक्षणासाठी गेल्या 1.5 वर्षापासून जरांगे पाटील दिवस रात्र एक करून मेहनत घेत आहेत. त्यांना सपोर्ट संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज करत आहे. सत्ता स्थापन झाल्यानंतर आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. महाराष्ट्रातील 1 लाख मराठा उपोषणाला बसणार आहे, हेही त्यांनी डिक्लेअर केलं. तर नक्की तुम्हाला जरांगे पाटील आणि kalicharan maharaj या दोघांच्या या वादामध्ये तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. आपल्या चॅनलवरती सत्य घटनेवर आधारित स्टोरी रूपाने म्हणजेच थोडक्यात तुम्हाला न्यूज जी पाहता तुम्ही, समजा 1 तासाचं भाषण आहे, त्यामध्ये जे सार आहे, जे महत्त्वाचं आहे, तात्पर्य थोडक्यात बोधकथेचा तात्पर्य सारांश असतो, त्या सारांश रूपाने आपल्या चॅनलवरती न्यूज तुम्हाला पाहायला मिळते. 1 घंटा तुमचाही वेळ वाचेल आणि जे तुम्हाला घ्यायचं आहे ते आपल्या चॅनलवरती तडकाफडकी माध्यमातून शॉर्टकटमध्ये त्या न्यूजची बातमी जी आहे बातमी ती तुम्हाला तडकाफडकी माध्यमातून तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा, चॅनलसोबत राहा, बेल आयकन घंटीला प्रेस करा, कारण प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन व्हिडिओ पाहायला सोपं जाईल. धन्यवाद.